हाय का तुमच्या लिंबुनीला लिंब तरी राहिल्यात का? काय तोडायचं?
अगं जेव्हा माल नसतो तेव्हाच बाजार असतो. जी चार पाडलेत ना खाली, दोन बाया घेऊन गोळा कर सगळं, जाऊ दे बाजारात, निघते तेवढंच पैसे.
बघते उद्या आता काय होतंय ते.
उद्या बघते न परवा बघते.
अहो मग आता दुसऱ्यांच्या इथं गेल्यात, आता तिथून आणू का हाताला धरून?
अगं नाही तर एक काम कर सरळ आता घरी जा, टोपली आण आणि ते पोरीला बी घेऊन ये आणि सरळ सगळी आपण घरच्या घरी लिंब गोळा करू, तेवढंच मजुरी वाचन आणि आपल्याला परवडन.
काय? हा मग हे परवडते. मग तिला बोलून आणते, आली असेल ती आता, नाहीतरी कॉलेजवरून मग 12 वाजून गेले ना.
अगं आज रविवारी आहे, तिला बी सुट्टी आहे. बोलून घे कामाला सरळ.
अहो तिचं कसलं ते एक्स्ट्रा क्लास आहे म्हणती ती.
अरे कशाचा एक्स्ट्रा फेक्स्ट्रा क्लास घेता म्हणावं, हाय ते शिकायचं. कुठं चालली तू?
कॉलेजला जाते ना.
कॉलेजला रविवारच?
एक्स्ट्रा क्लास आहे.
घ्या बोला ना आता.
बोला ना काय, पोरगी शिकते तर शिकून द्यायला नको का तिला? हा एवढी तिला का आपण कॉलेजला टाकली, खर्च करतोय आणि जास्त शिकायची म्हणती तर तू लगेच म्हणते आता नका पाठवू.
अहो काय दोन्ही कोण बोलता तुम्ही? आता म्हणत होते तिला लिंब गोळा करायला बोलून घे.
लिंब गोळा करायला तिचं वय आहे का आता काम करायचं? अरे एवढ्या लहान वयात कामाला लावलं, वाढ खुटती पोरांची.
धन्य तुमच्या पुढं.
बाबा, फी पाहिजे होती.
किती?
500.
ए आता मागच्या आठवड्यात नेले होते ना तू 1000 रुपये?
अगं परत लागते.
शिक्षण शिक्षण महाग झालंय, खर्च आहे, पोरांना यायला जायला लागतात, फी भरायला लागतात, तुला कळतं काय? आपलं शिकलं एवढं नववी नापासून सांगतंय पोरांना.
अहो नववी नापास बी पण फुकट शिकले ना, हे असे पैसे नाही ना गेले आठवड्याला 1000 आणि 500.
अहो तुमच्या बापानी कुठल्या कॉलेजमध्ये टाकलं होतं तुम्हाला? हा वांगाळवानी कॉलेज, पोरं कमी आणि कुत्री जास्त आहेत. हे घे 500 फीला आणि 100 तुला राहू दे खायला.
नका माय आई बापावर जाऊ.
हा
Thank you बाबा.
हे अशीच आहे ना,
हा हा.
हे अशीच तुमच्या लाडाने वायाला जाईन, जरा दापा तिला.
अरे लाडाने ती नाही, तू वाया गेली, लिंब गळून पडली तरी तोडाय नाही आली तू अजून.
अहो काय तुम्ही बोलता, तुमच्या पुढे ना डोकं आपटणंच लय मूर्खपणा आहे.
तू पैसे कशाला घेतलेत पप्पांकडून?
अगं अनिकेतचा बर्थडे नाही का आता?
आता त्याच्यासाठी पैसे घेतले का तू?
आता मग त्याला तर गिफ्ट द्यावंच लागेल ना, बर्थडे आहे त्याचा.
अगं घरची परिस्थिती तरी बघ. मम्मीचं तिथं काय चाललंय, बिचारी मम्मी दिवस रात्र रानात काम करते. पप्पांचं काय चाललंय?
अगं पण त्याला गिफ्ट द्यावं लागेल, परत तो रुसेन परत.
आता तू तेवढं पण समजून नाही घेत का? हे चुकीचं आहे ना तुझं. 10 वेळा सांगितलंय ना मी तुला.
चांगला नाही आहे का तो?
नाही, अभ्यासाकडे फोकस कर ना. आणि त्या दिवशी क्लास बुडून कुठे गेलती तू?
अभ्यास त्यालाच भेटायला.
तुझ्या मम्मीचा फोन आलता मला, ते अजून घरी नाही आली. काय बोलायचं मग मी त्यांना?
आता मैत्रीण आहे, समजून घे की तू पण.
तुला कळत नाही का तू चुकीचं करते ना? प्रत्येक वेळेस मी समजून घेऊ का? तू असले भंगारचा आहे करणार.
मला काय भंगार जाळे वगैरे केलेलं असं म्हणू नको, मला माहिती आहे तू किती शहाणी आहे.
काय केलं मी?
बरं जाऊ दे, आता भांडणं होतात आपल्यात. केक खायचा असेल तर खा, मी बर्थडे सेलिब्रेट करायला जाणार आहे.
चल बाई लवकर चल.
उगाच शहाणपणा करते, चल.
मी काय बोललेच नाही.
Happy birthday.
Thank you. अरे किती वेळ लावला, किती वेळची वाट बघत उभा राहिलो मी इथं.
आता घरच्यांची परमिशन काढून यायचं, रविवारचं यायचं म्हणल्यावर जरा लेटच होईल ना.
पण बाळा, किती वेळाची वाट यार, इतका वेळ टाइम लावतात का रे?
ते जाऊ दे. डोळे बंद कर.
डोळे आता आणि की कशासाठी डोळे न वगैरे काय?
कर की.
गळा दाब गळा.
तुषार.
हे, हा.
बाबा, काय झालं?
हातास आहे का तुझा? हातास चालू आहे.
आमचं प्रेम आहे एकामेकांवर.
प्रेमी?
हा.
हात पाय तोडून गायत देईन तुझ्या. कधीपासून प्रेम आहे रे तुमचं? कधीपासून आहे?
5 महिने झाले.
मी 20 वर्ष झालं तिला प्रेम करतोय. माझी पोरगी आहे ती. आणि काय ग, बापाचं आईचं प्रेम दिसत नाही का रे तुम्हाला? आजी असतात, आजोबा असतात, हे असलंच प्रेम तुमचं भांगार. हे काय आहे? हा?
शर्ट.
कोण दिलंय? कोण दिलंय? ह्याच्यासाठी पैसे पाहिजे होते का तुला?
ही तुझी क्लासची फी भरायची होती का तुला? हा,
चुका तुमच्या नाही, चुका आमच्या आहेत रे. आंधळ प्रेम करतो आम्ही तुमच्यावर, विश्वास ठेवतो की आमची पोरगी आमचं कुठं नाव जाऊन द्यायची नाही. जानाची नाही मनाची लाज बाळग थोडीफार. लाज बीज का आहे का नाही? का सगळी इकून खाल्ली? काय करावं आणि काय नाही ह्यांच्यासाठी. अरे पोटाला चिमटा काढून तुला शिकवतोय आम्ही. ती आई बोंबलू बोंबलू मेली. हिला कशाला तुम्ही एवढे पैसे घालवताय, कशाला शिकवताय? पण माझा विश्वास तुझ्यावर, पोरगी काहीतरी चांगलं करेन, हे दिवस दाखवले का तुम्हाला?
लय चांगलं केलं हिनी, है का नाही?
तर घरातलं बोलव कोणतरी.
घरचे नको.
का?
नको.
का?
कळू दे ना तुझ्या घरच्यांना काय दिवे लावतोय तू पण.
लाज वाटते का तुला? हा, आणि हिचं हिचं उद्या गावभर झालं, हिची लाज आबरू राहीन का काय? अरे थोतार तोंड्या, जरा अभ्यास कर, शिक, घरच्यांचं काय विचार कर. का लागला पोरी फिरवाय? कॉलेज कॉलेज कशासाठी असतं रे तुमचं? शिकायला असतं का पोरी फिरवाय असतं? कॉलेजला गेलं की ह्यांच्या डोक्यात तेच नुसतं. अरे त्याला काय नावं ठेवायची, आपलंच ह्यापासनं बावळाट निघलं ना. आता काय, आता जाऊ दे ना आमचं नाव अख्खं गावात, म्हणू दे लोकांनी काही बी. तुमच्या वेळी ना प्रेम करणं, पोरांना जीव लावणं चुकीचं झालंय. आता तुम्हाला धाकात ठेवायला पाहिजे आणि कॉलेज बिलेज सगळं बंद करून टाकलं पाहिजे, मग आकली येतील तुम्हाला.
काय झालं काका? करा अनिकेत, काय झालं?
तू ओळखतो याला?
अरे काय नाही.
हा, आमच्या गावातलंच आहे, शेजारी राहतो.
अरे त्याला सांग नीट समजून, काय उद्योग करतोय. घरचे बोलव त्याच्या आधी इथं.
घरचे नको.
का?
काय झालं ते सांगा की.
अरे काय यांचं काय चाललंय कॉलेजच्या नावाखाली, भेटा त्यात काय गिफ्ट बिफ्ट देत्यात. आणि ही अरे सांगायची लाज वाटते का मला? सांगते फी भराय पैसे पाहिजेत आणि असली कपडे घेऊन आली याला.
अरे तुला लाज वाटते का नाही? एवढं वय झालंय का तुझं?
ती करायला ती करायला जरा ही काय काय जाऊन दे, काय नका म्हणू त्याला, मी सांगतो त्याला समजून. अजिबात घरची फिरची नका बोलू, परत काय प्रॉब्लेम होणार नाही, जबाबदारी माझी.
पण कळू दे ना घरच्यांना बी पोरग काय उद्योग करतोय घरातलं.
नको जाऊन दे, मोकरम घरी गेला परत कुठं वाढत वाढत जाईन. आपलं झालं गेलं मग बघतो मी त्याकडे काय आहे ती.
चालतंय, दे हाकून त्याला. हा.
काय झालं?
हे ऋषी
काय झालं र?
बाबा याचा येऊ.
ओय.
होय, काय झालं?
काय नाही, काय नाही.
काय झालं तेव्हा? हे काय पोरगी ही गिफ्ट बिफ्ट घेऊन येतात.
ही नखरं करा येतो काय तू? होय, हा, ही नखरं करा येतो तू?
सांगा त्याला जरा समजून.
काय काय ऐकतोय? कुठे काय, कुठे काय, कुठे काय म्हणजे? हा, काय?
इकडे ये, किती ये.
एवढं करून सुद्धा त्याला लाज वाटत नाही. तुमच्या घरच्यांनी आई बापांनी हे शिकवलंय का याला? हा.
हेच ऐकायचं राहिलं होतं आता फक्त.
अहो, गावात कळालं लोक शेण घालते ना तोंडात आमच्या.
नाही नाही, तुमच्या इथं लाज आबरू आहे का नाही कोणाला? असलं कुठं ना करतात नुसती.
ऐक ऐक ऐक, त्यामुळे काय काय ऐकावं लागलं इथं?
त्याच्यामुळे लाज आबरू निघायला लागली पार, त्याच्यामुळे आपली लाज आबरू निघायला लागली.
हा.
चांगल्या पोरी नादाला लावतोय हे तुम्हाला पोचता येत असेल तर पोसा, नाही तर ना पुढच्या वेळी पोलिसांच्या दिनभर काय याला मी सांगून ठेवतोय, दिसलाच नाही पाहिजे इथं मला आजूबाजूला.
नाही हो, एवढी वेळेस मी माफी मागतो त्याच्या बाजूने.
बघे, तुझ्यामुळे त्या भावाला हातापाय पडायला लागते लोकांच्या. शिक जरा ह्याच्याकडनं काहीतरी. अरे तुम्ही तर चांगल्या घरातले दिसताय राव, हे असलं कसलं आहे?
काय होय, जाऊ द्या, एवढी वेळेस मी माफी मागतो तुमची, परत नाही होणार असं.
आणि त्याला समजून सांगा जरा नीट.
तू चल घरी, तुला दाखवतो काय असतं.
चालतं, येतो.
काय शिकवायची काय अजून लाडाची?
नीट शिक आता तरी. आणि हे ना दे फेकून तिकडं. चल.